नवापूर राष्ट्रीय महामार्ग लगत असलेल्या प्रभाकर कॉलनीतील कामानिमित्त बाहेरगावी गेलेल्या रहिवाशांच्या घरात चोरट्यांनी कुलूप दरवाजे तोडून झालेल्या चोरीच्या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून आलंय. शहरातील उच्चभ्रू वस्ती असलेल्या प्रभाकर कॉलनी भागात असलेले रहिवासी तथा श्री शिवाजी हायस्कूलचे प्राध्यापक मनोज पवार सर, माजी सैनिक, सेवानिवृत्त स्टेट बँकेचे कर्मचारी गंभीरराव पितांबर वाघ, नवागाम आश्रम शाळेचे शिक्षक हरिसुका वाडिले सर यांची बंद घरे चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास दरवाजाच्या कडीकोयंडा तोडून घरात प्रवेश करून रोख रक्कम व दागिने चोरून लंपास केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मनोज पवार सर हे घर बंद करून एक दिवसा अगोदर धुळ्याला गेले आहेत. तसेच गंभीरराव वाघ हे गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी नाशिक येथे गेले होते. ते नाशिकहून सकाळी बारा वाजता नवापूर येथे घरी आल्यावर त्यांना चोरी झाल्याचे सांगितले. मात्र दागिने व इतर काय चोरीला गेले आहे ते तपासून सांगणार आहेत. बंद घराची पाहणी करून चोरट्यांनी इलेक्ट्रिक कटरच्या साहाय्याने घराच्या पुढील व मागील कडी कोंडा तोडून घराच्या आत प्रवेश करत कपाटातील वस्तू अस्ताव्यस्त फेकून सोन्या चांदीचे व रोख रक्कम चोरी केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तिघा घरांमधून चोरट्यांनी काय काय लंपास केले हे घरमालक बाहेरगावाहून आल्यानंतर कळू शकेल अशी माहिती दिली असून नवापूर पोलिसांनी सकाळी येऊन पाहणी केल्याचे आजूबाजू राहणाऱ्या लोकांकडून कळालं आहे.
हा, मी कालच नाशिक येथे मुलाकडे गेलेलो होतो. तर मला सकाळी पाच वाजता नवापूरवरून फोन येत होते की तुमच्या घरात चोरी झाली. तर त्यांनी मागचे दोन लोखंडाचे गेट तोडले, लाकडाचा दरवाजा तोडला, गोदरेजची ओरिजिनल एकोणीसशे शहात्तरची कुलपं तोडली, मध्ये एंट्री केली. हा, आता आम्ही स- घरातलं बघतो काय काय गेले, काय काय नाही गेलेले. हा, सोन्याचे डब्या या खालीच दिसतात. हा, तर अजून सगळे दोस्त लोक, आजूबाजूचे लोक विचारणा करतात. अजून आमचं काही डोकं शांत झालेलं नाही आणि काय आम्हाला आठवण येत नाही.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.